करायचा स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने आज उत्तमाचा दिवस, वार रविवार, 26 जानेवारी 2025. फार फार उत्तमाचा दिवस, सामर्थ्याचा दिवस, 26 जानेवारी, गणराज्य दिन, प्रजासत्ताक दिन. समर्थ म्हणाले, दिवस उत्तमाचा आहे, गणराज्य दिन, प्रजासत्ताक दिन. जर पाहायला गेलो, सत्ता कोणाची आहे? या प्रत्यक्षपणे या नरदेहावर सत्ता कोण गाजवतोय? 8 विषय विकार, काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, दंभ, संशय आणि चिंता, या 8 विषय विकार प्रत्यक्षपणे या नरदेहावर सत्ता गाजवत आहेत. आपण लहानपणी शाळेत होतो, शाळेतले दिवस आज तरुण मंडळी बघा फक्त आठवणीत कायम राहिलेले आहेत, दिवस मात्र आपल्या राहिलेले आहेत का हो? नाही ना. म्हणून गेले ते दिवस, राहिले तर फक्त आठवणी. आपण जेव्हा लहान होतो, शाळेमध्ये उत्तम प्रकारे कार्यक्रम साजरा करत असायचे, आत्तापर्यंत पण करतायत आणि पुढे सुद्धा होणारच आहे. लहानपणी असताना आपण लवकर उठायचो, आपल्याला आधीच सूचना मिळायची, नवीन कपडे परिधान करून या. आपण शाळेत काही कमी मस्ती करायचो, बरोबर की नाही? सकाळी घातलेला संपूर्णपणे शर्ट संध्याकाळी येताना काय त्या शर्टाची हालत असायची ते आपलं आपल्यालाच माहीत. आपण शाळेत शिकायला जायचो का खेळायला जायचो की मस्ती करायला जायचो, आपल्याला आधीच पूर्वसूचना संपूर्णपणे वर्गाला मिळत असायची. उद्या सर्वांनी नीटनेटके कपडे परिधान करून स्वच्छ आणि टापटीप यायचं की नाही? नक्कीच. आपण लवकर उठायचो, सर्वांच्या अगोदर आपण तिथे हजर असायचो. काय तो दिवस. दररोज 12ची शाळा असायची, परंतु आज सकाळी बघा, झेंडावंदन, गणराज्य दिन, प्रजासत्ताक दिन, इथे सुद्धा सत्ता आहेच ना, परंतु सत्ता गाजवते कोण? या तरुण वयामध्ये प्रत्यक्षपणे जे बालपणावर संस्कार झालेले आहेत ते आपण संस्कार आता विसरलेलो आहोत. बालमन हे कोवळं असतं, त्यावर आपण जे संस्कार करू ना तेच संस्कार त्याचा भाविकाल ठरवत असतात. आपण सुद्धा ऐकायचं. लहान लहान मुलं बघा आपल्याच वयाची असताना, आपण शाळेत असताना भाषण द्यायचे, आपण ऐकायचो, अरे हा माझ्याच वर्गातला, ही माझ्याच वर्गातली, तरीसुद्धा बघा मग आपण का नाही? आपल्यावर अधिराज्य बघा प्रत्यक्षपणे सत्ता कोण गाजवतोय? आपण तिथे का बोलू शकत नाही? का आपल्यातला आत्मविश्वास गायब झालेला आहे? आपण बघा शाळेत असताना प्रार्थनेच्या अगोदर, राष्ट्रगीताच्या अगोदर आपण जायचो, कारण मान राखलाच पाहिजे. कारण या भूमीमध्ये, ही भूमी प्रत्यक्षपणे जर पाहायला गेलो, या भारत भूमीमध्ये आपला जन्म झालेला आहे. ही संतांची भूमी, बरोबर की नाही? या भूमीला नमस्कार करायलाच हवा. आपण शाळेत असताना बघा, राष्ट्रगीत चालू असताना आपण सावधानतेने उभं राहायचो. परंतु आता काय झालं, तरुण वयामध्ये आपण शाळेत असताना सावधान झालो, परंतु आता आपण बाईकवरून जातो, गाडी घेऊन जातो, राष्ट्रगीताचा आवाज येतो तरी सुद्धा आपण थांबत नाही का? विचार करा, पहावे आपणासी आपणच. मग आजच्या दिवसापासून असा संकल्प करायला हवा की या भारतभूमीमध्ये, या प्रत्यक्षपणे संतांच्या भूमीमध्ये या देहाचा जन्म प्राप्त झालेला आहे. आजपासून संकल्प नक्कीच करता यायला हवा की प्रत्यक्षात आपल्या आजूबाजूला असलेला परिसर आपल्याला स्वच्छपणे, सुंदर आणि टापटीप कसं राहील ही देखभाल ही आपल्यापासूनच व्हायला, असा संकल्प आपल्याला करायलाच हवा, बरोबर की नाही? आपण दुसऱ्यांना शिकवायला जातो, मात्र आपण स्वतःहून काय करत असतो? दुसऱ्यांच्या दारी कचरा टाकत असतो. झाडं लावली पाहिजेत.
ज्याप्रमाणे संतांची शिकवण आहे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. आपण शाळेत असताना बघा झेंडा असायचा, त्याला टाचणी लावायचो आणि आपल्या खिशाला लावायचो. फक्त एवढाच मान का हो? आणि शाळेतून घरी आल्यावर तो झेंडा कुठे, टाचणी कुठे आणि आपण कुठे? मान राखता यायला हवा. पडलेला झेंडा आपण उचलत नाही, पण पडलेले पैसे उचलतो, त्या पैशावर पाय देतो, इकडे तिकडे बघतो, बाजूला झेंडा पण पडलेला आहे तो मात्र उचलत नाहीये आणि ते पैसे आपण खिशात टाकतो. मग अपमान कोणाचा आपण करतो? विचार करा. पहावे आपणासी आपण, हीच सुरुवात आपल्यापासूनच होते आणि आपण आपल्या मुलांना मुलींना दोष देत बसत असतो. सुरुवात ही आपल्यापासूनच होते. जसे बीज पेरलेले आहे तसेच उगवणार आहे. म्हणून समर्थ म्हणाले, पिंडामध्ये पेरणीच सत्वगुणाच्या संवर्धनाची केली तर सत्वगुणे उत्तम प्रकारे मिळतील, चांगल्या प्रकारे फळं पाहायला मिळतील ना. पण वाईट जर पेरलेले असेल तर शेवटी वाईटच उगवणार आहे. किती खत किती पाणी चांगल्या प्रकारे टाकलं तरी मात्र फुकटच जाणार आहे, कारण पीकच उत्तमाचं नाहीये. मग आपला देह हा धुतल्या तांदळासारखा का नाहीये? शाळेमध्ये असताना, लहानपणी असताना आपल्याला चॉकलेट मिळायचे, बरोबर की नाही? 1-2 मिळायचे बघा. आपल्या बालपणी आपल्याला त्या लिमलेटच्या गोळ्या मिळायच्या, आठवते अजूनपर्यंत दिवस, बरोबर की नाही? तुम्हाला आठवत असेल तर नक्कीच. पण आता ते चॉकलेट पण कोण बघत नाही, शाळासुद्धा आपण विसरत चाललेलो आहोत. कारण कलियुगामध्ये प्रत्यक्ष समर्थ म्हणाले, कृतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि प्रत्यक्षात आता आपण कलियुगामध्ये आहोत. आपल्या हातामध्ये आता संपूर्णपणे मोबाईल आलेला आहे. आपण शाळेची वाट काय धरू असा मनामध्ये सुद्धा एक येते की नाही, हीच विषय वासना. म्हणून प्रत्यक्षात आपल्यावर, आपल्या या नरदेहावर सत्ता कोण गाजवते? संशय, चिंता का राहिलेले आहेत? क्रोध का येत आहेत? आपण सर्वजण प्रतिज्ञा म्हणायचो, भारत हा माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत. आता भारत हा माझा देश आहे, या भारतभूमीमध्ये आपला जन्म झालेला आहे. समर्थ म्हणाले, या संपूर्ण विश्वाने, या जगाने मला काय दिलं हे पाहण्यापेक्षा आपण या जगासाठी काय करत आहोत हे पाहिलं पाहिजे. ही संतांची शिकवण आहे. देणाऱ्याचे हात हजार आहेत, कसा भाग दिलेला आहे. ज्या वेळेला आपल्याला शाळेमधून बघा एखादं भाषण बोलायचं असेल त्याची आपण तयारी करायचो, आई वडिलांना सांगायचो माझा पाठांतर झाले का बघा, उद्या मला बोलायचंय. आपल्या वडिलांना वाटतं अरे हा माझा मुलगा काय बोलणार, परंतु ज्यावेळी वडील प्रत्यक्षपणे बघायला जातात त्यावेळी बघा मुलगा कसा फाड फाड बोलत असतो. वडील म्हणतात अरे मुलगा घरी एक शब्द बोलत नाही, मग इकडे बोलून घेणारा कोण आहे? ज्याच्या वंशी जावे तेव्हा त्यालाच कळे ना. चांगल्या प्रकारे शिकवण असेल, चांगल्या प्रकारे संस्कार असतील, नक्कीच चांगला मुलगा घडल्याशिवाय राहणार नाही, चांगली मुलगी घडल्याशिवाय राहणार नाही. हाच तो दिवस आहे, प्रजासत्ताक दिन, गणराज्य दिन. आपण रविवार आहे म्हणून एन्जॉय, सलाम करायचं, बरोबर की नाही? घोषणा आपण देत असतो, परंतु अपमान होईल असं कधी वागू नका, बरोबर की नाही? कारण ज्याप्रमाणे आपल्याला बघा आपण उभे आहोत सावधानपणे राष्ट्रगीतासाठी. शाळेमध्ये आपण पूर्वीच्या वेळी होतो त्यावेळी आपल्याकडे मोबाईल नव्हते ना, त्यावेळी सावधानच असायचो. थोडंसं जरी हल्ला तरी आपल्याला सर टीचर आपल्याला येऊन मारायचे, बरोबर आहे, ही शिकवण आपल्याला हवीच. परंतु आता कोणाची तरी रिंगटोन वाजली बस, यांनी मोबाईल घेतला, इकडचे चार चौघ जण त्याच्याबरोबर, मग अपमान कोणाचा? ही शिकवण देणारं कोण आहे? म्हणून समर्थ म्हणाले विषय वासना आहे, या संपूर्णपणे नरदेहावर त्याची सत्ता आहे. या सत्तेतून प्रत्यक्षपणे आपला देह स्वातंत्र्य असला पाहिजे. गणराज्य दिन, प्रजासत्ताक दिन. म्हणून समर्थ म्हणाले आपण स्वच्छ आणि सुंदर देश कसा पाहू, कोणत्या नजरेने आता आपण पाहतोय? आपले डोळे उत्तमाचे असले पाहिजे, कान उत्तमाचे असले पाहिजे, आपली वैखरी उत्तमाची असली पाहिजे, तरच देश संपूर्णपणे सुजलाम सुफलाम आपल्याला पाहायला मिळेल. आपला घरी, आपला परिसर, आपला घर संपूर्णपणे स्वच्छ आणि नीटनेटके असेल तर संपूर्णपणे वातावरण सुद्धा उत्तमाचं असेल. परंतु समर्थ म्हणाले आपण वरून पोशाख उत्तमाचा करतो, परंतु आपल्या अंतरी विषय वासना आहेत ना, समर्थ म्हणाले वरी वरी वैभवाचे अंतरी पोतडे नरकाचे. म्हणून दिवस उत्तमाचा आहे, सामर्थ्याचा आहे. आजपासून संकल्प उत्तमाचा करायचा आहे. राष्ट्रगीताचा अपमान आपल्याकडून होता कामा नये. पडलेली वस्तू घेऊ नये. आजपासून सुरुवात ती म्हणजे नवीन. बघा, ज्याप्रमाणे आपण संकल्प करत असतो त्याचप्रमाणे एक तरी वृक्ष, एक तरी झाड, एक तरी रोप आपल्या कुंडीमध्ये, आपल्या परिसरामध्ये एक तरी आपण स्वतःहून लावलंच पाहिजे. बघा, त्या झाडाकडे, त्या रोपट्याकडे पहा आणि आपल्या मुलां मुलींकडे आपल्या पहा, ताजं तवानं का नाही वाटणार? ज्याप्रमाणे आपण पाणी जर घातलं नाही ना तर ते रोप प्रत्यक्षपणे सुकलं जातं. तसंच आपल्या मुलांना, आपल्या मुलींना ज्याप्रमाणे आपल्या जी शिकवण आहे, संस्कार आहे ते जर दिले तर मुलं ताजीतवानी राहतील, आणि जर नाही दिली तर बघा प्रत्यक्षपणे कोमेजल्यासारखीच राहतील ना. म्हणून समर्थ म्हणाले दररोज पाणी घालत जा, दररोज श्रवण आपल्या अंतरी गेलंच पाहिजे. आणि याच श्रवणातून मनन आणि प्रत्यक्षपणे निजध्यासाची भूमिका ही आपल्यापासूनच व्हायला हवी. कारण सामर्थ्य संपूर्णपणे विश्वामध्ये, एकट्या दुसऱ्याचं काम नाहीये. समर्थ म्हणाले सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे, परंतु येते भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. संतांची भूमी आहे. या संतांच्या भूमीमध्ये या प्रत्यक्षपणे या नरदेहाचं जन्म प्राप्त झालेला आहे. आणि याच प्रत्यक्षपणे जन्मामध्ये महद्भाग्य आपल्या हाताशी आलेलं आहे, परंतु भोगू नाही जाणितले असे होणार नाही. जय जय रघुवीर समर्थ.